गेल्या तीन महिन्यांपासून शहरात कचरा उठावासंदर्भात सातत्याने नागरिकांच्या तक्रारी होत होत्या. या पार्श्वभूमीवर विरोधी पक्षाकडून आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर अखेर महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मोठा निर्णय घेत खांदेपालट केली आहे. आयुक्त तथा प्रशासन अधिकारी पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार आरोग्य विभागाचे खातेवाटप करून जबाबदाऱ्यांमध्ये पुनर्वाटणी करण्यात आली आहे. प्रभारी वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्याकडे आता फक्त वैद्यकीय, पशुचिकित्सा तसेच जन्म, मृत्यू व विवाह नोंदणी संदर्भात कामकाज ठेवण्यात आले आहे. त्यांच्या आधिपत्याखाली उर्वरित चार विभाग वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. महापालिकेचे सध्याचे मुख्य स्वच्छता निरीक्षक मंगेश दुरुकर त्यांना पदोन्नती देऊन सहाय्यक सार्वजनिक आरोग्य अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्या आधिपत्याखाली प्रभाग समिती कार्यालय अ ब क ड अंतर्गत स्वच्छता विषय संपूर्ण कामकाज येणार आहे. तसेच महादेव मिसाळ यांच्याकडे मलेरिया औषध फवारणी कक्ष व प्रभाग क आणि ड मधील स्वच्छतेची जबाबदारी देण्यात आली आहे. शीतल पाटील या वरिष्ठ लिपिकांना घनकचरा व्यवस्थापन विभागाचे विभाग प्रमुख म्हणून नवीन जबाबदारी देण्यात आली असून त्यांचे कामकाज सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांचे थेट पर्यवेक्षणाखाली राहील. याशिवाय उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त या साखळीप्रमाणे संपूर्ण कार्यवाहीवर नजर ठेवली जाणार आहे. तथापि ही खांदेपालट खरंच प्रशासनाच्या गंभीरतेचा भाग आहे की केवळ वाढती टीका व आंदोलनाचा दबाव झाकण्यासाठी घेतलेली तात्पुरती भूमिका आहे, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. कारण एक व्यक्ती वगळता इतर सर्व अधिकाऱ्यांकडे पुन्हा आरोग्याशी संबंधित जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. त्यामुळे खांदेपालट झाली खरी, पण आता सुटणार आहे शहराचा आरोग्य प्रश्न की महापालिकेच्या कामकाजातील गोंधळ, असा खोचक सवाल शहरवासियांच्या मनात निर्माण झाला आहे. आगामी काही आठवडे या नव्या जबाबदाऱ्यांच्या कामगिरीचं वस्तुनिष्ठ मूल्यांकन करतील हे निश्चित.